सकल नाभिक समाज माळशिरस तालुका संवाद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अकलूज येथे माळशिरस तालुका सकल नाभिक समाज तर्फे संवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते होते. ओबीसी महामंडळ अंतर्गत श्री संत सेना महाराज केस शिल्पी मंडळ अधिकारी वृषाली लहारे मॅडम, सत्यशोधक मंडळाचे सिद्धार्थ तावरे, राष्ट्रीय नाभिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सुधीरभाऊ गाडेकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या संवाद मेळाव्यास प्रारंभी संत सेना महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवराच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांनी ओबीसी महामंडळ अंतर्गत श्री संत सेना महाराज केशशिल्पी मंडळ, विश्वकर्मा योजना, बांधकाम कामगार योजना याविषयी उपस्थित समाज बांधवांचे प्रबोधन केले. या कार्यक्रमाचे आयोजन सकल नाभिक समाजाचे समन्वयक किरण सविता तुकाराम भांगे यांनी केले. यावेळी तालुक्यातील नाभिक समाजाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.